नमस्कार मंडळी, आंध्र प्रदेशमधील जगप्रसिद्ध तिरुमला तिरुपती मंदिर लवकरच एक महत्त्वपूर्ण बदलासाठी सज्ज झालेलं आहे. मंदिरामध्ये लवकरच आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाने युक्त असलेले कमांड कंट्रोल सेंटर सुरू केले जाणार आहे. आणि यामुळे नेमकं काय होणार आहे, तर दर्शन घेण्यासाठी तुम्हाला रांगेमध्ये नेमकं किती वेळ थांबावं लागेल, मंदिरातील चोरांना AI नेमकं कसं पकडेल आणि हरवलेल्या व्यक्तीला ट्रॅक करण्यासाठी कोणती नवीन सिस्टीम आली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. चला याबाबत सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तिरुपती मंदिर हे भारतामधील कोणत्याही मंदिरात अशा प्रकारचं AI सज्ज कमांड कंट्रोल सेंटर सुरू करणारं पहिलं मंदिर ठरणार आहे. आता याच कारणामुळे या मंदिराला भारताचे पहिले AI temple असं म्हटलं जात आहे. हे अत्याधुनिक तंत्रज्ञान मंदिरातील भाविकांची गर्दी नियंत्रित करणं अधिक सोपं आणि प्रभावी करेल. आता हे इंटिग्रेटेड कमांड कंट्रोल सेंटर मंदिराच्या वैकुंठम 1 कॉम्प्लेक्स मध्ये तयार करण्यात आलेलं आहे. इथे एका मोठ्या डिजिटल स्क्रीनवरती मंदिराच्या परिसरातील सर्व CCTV कॅमेऱ्याचं लाईव्ह फुटेज पाहता येणार आहे. आता या नवीन AI सिस्टीममुळे भाविकांना थेट आणि अचूक फायदा होणार आहे. सर्वात पहिलं म्हणजे AI सज्ज कॅमेरे रांगेत उभे असलेल्या भाविकांची संख्या सहजपणे मोजू शकतात आणि दर्शनासाठी त्या भाविकांना नेमका किती वेळ लागेल हे अचूक सांगू शकतात. आता यामुळे अधिकाऱ्यांसाठी गर्दीचं नियोजन करणं खूप सोपं होईल आणि भाविकांना देखील वेळेचा अंदाज येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही सर्व सिस्टीम जमिनीवरील परिस्थिती दर्शवणारे 3D नकाशे देखील तयार करते. कोणत्या भागामध्ये जास्त गर्दी आहे हे ओळखून गर्दी कमी करण्याचे उपाय देखील AI सुचवते. वेगवेगळ्या स्रोताकडून आलेल्या डेटाचे विश्लेषण करून कोणत्या वेळी मंदिरामध्ये जास्त गर्दी होईल हे देखील AI आधीच सांगू शकतं. आता यामुळे तिरुमला तिरुपती देवस्थानम आपल्याकडील साधनांचं अधिक चांगलं वाटप करू शकेल आणि दर्शनाच्या वेळेमध्ये सुधारणा देखील करू शकेल. आता हे AI command control centre केवळ गर्दी नियंत्रण अजिबात करणार नाही, तर भाविकांसाठी एक संरक्षक आणि मदतनीस म्हणून देखील काम करेल. या सिस्टीम मधील AI सज्ज कॅमेऱ्यांमध्ये चेहरा ओळखण्याची देखील क्षमता आहे. आता याचा उपयोग चोरी किंवा इतर गैरकृत्यांमध्ये सामील असलेल्या लोकांना ओळखण्यासाठी होणार आहे. आणि यामुळेच काय होईल, तर मंदिराच्या सुरक्षेमध्ये वाढ होईल, तसेच हरवलेल्या लोकांना देखील शोधण्यासाठी देखील या AI चा उपयोग होणार आहे. आता यामध्ये सर्वाधिक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे AI भाविकांच्या चेहऱ्यावरील हावभावांचे विश्लेषण करून त्यांना नेमकी काय अडचण आहे का हे समजू शकेल आणि गरज पडल्यानंतर मंदिर कर्मचाऱ्यांना त्वरित मदत देखील मिळू शकेल. आणि त्याचबरोबर जर इतर कोणतीही एमर्जन्सी उद्भवली तर AI भक्तांना बाहेर पडण्याचा सर्वात जवळचा मार्ग देखील सांगू शकेल. भारतातील पहिलं AI temple नेमकं तुम्हाला कसं वाटलं? आता या बदलांमुळे तुमचा दर्शनाचा वेळ कमी होईल का किंवा AI चा आपल्याला खरंच फायदा होईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारची माहिती विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.